पप्पांचा पुतळा पाहिला ह्या पुतळ्याला पाहून आपण काय करायला पाहिजे आपण खरं म्हणजे तर त्या पुतळ्याला पाहून त्यांच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे आणि साहेबांकडून प्रेरणा घेण्यासाठी त्यांचं कार्य तर आहेच आणि त्या कार्याबद्दल मला वाटतं की इथं उपस्थित आदरणीय व्यासपीठ तर नक्की बोलेलच पण मला असं वाटतं मुलगा म्हणून की विलासराव देशमुख हे माणूस म्हणून काय होते त्यांच्याकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे आपल्या आयुष्यात आपण वेगवेगळ्या वेग भूमिका साकारतो निभावतो जन्म झाला की मुलाची भूमिका भावाची भूमिका लग्न झालं की पतीची भूमिका मूल झालं की पिताची भूमिका आणि कधी कधी मित्राची भूमिका आपण साकारतो राजकारणात असलो तर सुरुवातीला कार्यकर्त्याची भूमिका आणि पुढे जाऊन नेत्याची भूमिका ह्या सर्व भूमिका साकारताना तुम्ही लोकांबरोबर कसे वावरता त्यात तुमची माणुसकी जपलेली असते आणि ही माणुसकी खरं म्हणजे हे तुमचं खरं भांडवल असतं मला असं वाटतं की मुलगा म्हणून आमचे आजोबा आणि साहेबांचं नातं हे खरंच अतिशय प्रेमळ आणि आदरयुक्त होतं आपला मुलगा मंत्री झाला म्हणून बाबांना प्रेमाने मी बाबा म्हणायचो पप्पा त्यांना दादा म्हणायचे कौतुक होतं आदर होता की जनकल्याणाच्या कामामध्ये ते सहभागी आहेत लोकांचं कल्याण करतायत काम करतायत एक पिता म्हणून तो अभिमान असतोच कौतुक बरंच केले त्यांनी पण वेळ आली कुठलीही गोष्ट त्यांना जर खटली असेल तर त्यांनी आवर्जून सांगितलं लातूरमध्ये आडतीवर आमचं एक घर होतं बावळगावला आम्ही राहायचो पण आजोबा बाबा जेव्हा लातूरला असायचे तेव्हा आडतीवर असायचे आणि जेव्हा कुठल्या दौऱ्यावर साहेब लातूरला आले की आवर्जून बाबांची भेट घ्यायला ते आडतीवर जायचे आणि असेच एक भेट घेताना बाबांना ते भेटले चहापाणी झाला तब्येत कशी आहे अशी विचारलं आणि ट्रेनची वेळ झाली होती कुर्डुवाडीला जायचं होतं तर साहेब म्हणाले येतो मी तर बाबा म्हणाले थोडं बसा तुम्हाला काहीतरी सांगायचं मला तिथं पेपरचा एक ढीग होता त्या वृत्तपत्रातून एक त्यांनी पेपर काढला आणि ती बातमी त्यांनी साहेबांना दिली किंवा ही बातमी छापून आली आहे तुमच्याबद्दल वाचा तर साहेबांनी ती बातमी वाचली आणि तुमच्या भाषणात तुम्ही छान बोलला पण हे जे एक वाक्य आहे ती थोडी टीका बॉर्डर लाईन व्यक्तिगत होती राजकारणात तुम्ही टीका करा पण व्यक्तिगत टीका ही करू नका विरोध करा पण कुठल्याही व्यक्तीला तुम्ही पर्सनली जाऊन कधीही अटॅक करू नका व्यक्तिगत टीका करू नका आणि मला वाटतं आजवर साहेबांची जितकीही भाषणं गाजली आजही व्हायरल होत आहेत भाषणं कुठल्याही भाषणात साहेबांनी कधीच ती टीका केली नाही मला वाटतं आणि ही, ही गोष्ट आम्हाला स्वतः साहेबांनी सांगितली त्यांनाही कुठंतरी वाटलं होतं की बाबा आपल्या वडिलांनी जी आपल्याला शिकवण दिली आहे तीच शिकवण आपण आपल्या मुलांना द्यावी आणि यालाच संस्कार म्हणतात की ज्या ज्या चुका असतील त्या त्या पुढच्या जनरेशननी करू नये आणि मला वाटतं की याचाच वारसा भैयांनी धीरजनी पुढे पुढे चालवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय की कधीही बोलताना कुठल्याही व्यक्तीशी वैयक्तिकरित्या टीका करू नये आजकाल राजकारणामध्ये कुठल्या कुठल्या पातळीला भाषणं जातात हे पाहून खरंच दुःख होतं की जो महाराष्ट्र एका काळी अशा दिग्गज नेत्यांनी गाजवला हो आहे त्यांच्या भाषणांनी गाजवला हो आहे तो काळ आता आपल्याला फारसा दिसत नाही आहे तो काळ आपल्याला परत आणण्याची गरज आहे दुसरी गोष्ट म्हणजे साहेब मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा लातूरला आले त्या मांजरा सहकारी साखर कारखान्यावरती त्यांचा सत्काराचा कार्यक्रम होता ते एअरपोर्टवर डायरेक्ट कारखान्यावरती गेले आम्ही स्टेजवरती बसलो होतो पाठीमागे साहेब आले आणि देवळात गेले नाहीत ते पहिल्यांदा स्टेजवर दादा बसले होते दादांच्या पायावर आपलं डोकं टेकवलं त्यांचा आशीर्वाद घेतला त्यांनी भाषण सुरू केलं भाषण सुरू केल्यानंतर ते थोडेफार घहीवरले त्यांच्या डोळ्यात अश्रू आलं भाषण थांबलं एवढी लोक ऐकत होती सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते काय आता पुढे करायचं कोणालाच माहिती नव्हतं कारण की साहेब बोलत नव्हते त्यावेळेस काका मला आठवतोय काका उठले काकानी टाळ्या वाजवल्या हो आणि साहेबाने म्हले कमॉन यू कॅन डू इट एका भावानी दुसऱ्या भावावर कसं वागलं पाहिजे हे आपल्याला याचं उदाहरण येतच आहे ही जी दुसरी भूमिका असते की भाऊ म्हणून की साहेबांनी आणि दिलीपराव साहेबांनी भाऊ म्हणून एकमेकांना कसं जपलं भावाभावामध्ये आपण नेहमी बरेच लोक असे विचार करतात की आपल्या भावापासून आपल्याला काय मिळेल पण ह्या दोघांनी असा कधीच विचार केला नाही आपल्या भावाला आपण काय देऊ शकतो आपल्या भावाला आपण साथ कशी देऊ शकतो हीच भावना दिलीपराव देशमुख साहेब आणि विलासराव देशमुख साहेब यांनी कायम ठेवू आज साहेबांना जाऊन जवळपास बारा वर्ष झाली थोडी उनीम नेहमीच भासते ही उनीव आपल्याला कधी भासू नये म्हणून काका हे नेहमीच मागे उभे राहिले की ह्याच्यासाठी उभे राहिले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज नसली तरी मी आहे काकांना बऱ्याचशा वेळेस बोलता आलं नाही पण आज मला वाटतं की सर्वांसमोर मी सांगतो काका मी तुमच्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करतो <प्रेश्चा> आणि काका आणि पुटण्याचं नातं कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज या स्टेजवरती आहे आणि मुलगा म्हणून साहेबांनी कधीच आम्हाला रोखलं नाही म्हणजे वडील म्हणून असतं ना की तू हे कर तू ते कर असं झालं पाहिजे असं केलं पाहिजे आई वडिलांनी आम्हाला मोकळी सूट दिली होती एकच गोष्ट सांगितली तुम्ही अभ्यास करा तुमचं शिक्षण पूर्ण करा भैया केमिकल इंजिनियर झाले धीरज एम बी ए ते झाले मी आर्किटेक्ट झालो परंतु मला वाटतं की त्यांच्याकडून ही गोष्ट शिकण्यासारखी होती की मुलावर मुलांवर कधी कुठल्याही गोष्टीचा दबाव आणण्याची गरज नाही त्यांची स्वप्ने त्यांना जगू द्यावी त्यांना आयुष्यात जे करायचंय ते करू द्यावं आपण खंबीरपणे फक्त त्यांना जिथे उडायचे त्यांच्या उडाणासाठी भरारीसाठी आपण फक्त हवा द्यावी तेवढंच काम त्यांनी केलं आई वडिलांना पाहून म्हणजे मी हे सांगतो की साहेबांचे वेगवेगळे रोल्स मुलगा म्हणून झालं भाऊ म्हणून झालं पिता म्हणून झालं पती म्हणून सुद्धा जेव्हा आई वडिलांना मी पाहायचो गरीब तेव्हा मला वाटायचं की लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे हा आणि मला वाटतं की प्रत्येकाला वाटतं आपले आई वडील नारायण आहेत आणि कधीही कुठले अपशब्द घरी वापरले नाहीत कधीही कुठल्या वरच्या स्तरावर कधी बोलणं झालं नाही, नाही। आणि हे स्वभावाचा हे जो गुण आहे तो, तो कुठेतरी आमच्यात आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो आम्ही तसं वापराय वावरण्याचा प्रयत्न करतो बोलण्यासारखं बरंच आहे राजकीय त्यांच्या कारकिर्दीत काय काय झालंय इथे इथले मान्यवर बरंच बोलतील पण तुम्हाला एवढं सांगायचं सा आहे की साहेबांचा पुतळा इथे आहे त्यांच्याकडून आपण खरंच प्रेरणा घेतली पाहिजे कार्य म्हणून तर घ्याच परंतु विलासराव देशमुख एक व्यक्ती म्हणून तुम्ही प्रेरणा घ्यावी एवढीच अपेक्षा करतो परत एकदा विलास सहकारी सागर कार्याचे खूप खूप आभार की त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम आज इथे साजरा केला आवर्जून सर्वांना बोलवलं अमित भैया तुमच्याकडून लातूरच्या तर खूप अपेक्षा आहेतच पण मला वाटतंय की तुमच्याकडून महाराष्ट्राचीही खूप अपेक्षा आहेत आणि आता ती वेळ आलेली आहे की तुम्ही ते पाऊल घेतलं पाहिजे तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा भैया जय हिंद जय महाराष्ट्र